नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूयात की जनावरासाठी लिंबू, हे जे लिंबू आहे हे बघा, ह्या लिंबाचा उपयोग काय होतो. तर आजारामध्ये सर्वप्रथम जनावर कशानेही आजारी पडलं, कशानेही म्हणालो, ॲसिडिटी वाढली आहे, डायजेशन नीट नाही, डायरिया लागलेला आहे, मस्टायटिस झालेला आहे, स्किन डिसीज आहेत, ॲनिमिया आहे, दुसऱ्या कोणत्या आजार आजारांना आजारी पडलेला आहे, वैरण खात नाही, भरडा खात नाही, यासाठी पहिल्यांदा लिंबूचा वापर चालू करायचा. लिंबू का तर ते अँटीऑक्सिडंट आहे, अँटी ॲसिडिक आहे, डायजेस्टिव्ह आहे आणि हिमॅटॅनिक आहे. हिमॅटॅनिक असं आहे, व्हिटॅमिन सी जर शरीरात असलं तरच रक्त वाढते. व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळं मस्टायटिसमध्ये टॉक्झिमिया असेल तर त्यासाठी उपयोगाला पडते. सबक्लिनिकल मस्टायटिस लिंबू जर दोन दोन घातलं तर पूर्ण नीट होते. त्यामुळं असं बहुगुणी लिंबूचं झाड आपल्या परसबागेत जनावराच्या गोट्याच्या बाजूला असावं. जेव्हा केव्हा जनावर आजारी पडेल आणि आपल्याला काहीच कळत नाही, दोन लिंबूचा रस काढून त्याला पाजणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर जनावर कशाने ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक सगळं करून नीट होत नसेल तर आपल्या सिद्धकला होमिओ क्लिनिकचा संपर्क नंबर खाली देत आहेत, त्यावर फोन करून त्यावर काही उपचार आहे का उपचार करून घेणं आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सिद्धकला पशुसेवा आणि सिद्धकला क्लिनिक हे इंस्टाग्रामला ह्याच्यावर तुम्ही जर सबस्क्राईब केला किंवा त्या फॉलो केला तर खूप आपल्याला उपयोग होईल असं मला वाटते. नमस्कार.